नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत gold stud designs. Daily wear करण्यासाठी अशा टाईपचे स्टड्स तुम्ही बनवून घेऊ शकता. रेग्युलर स्टडपेक्षा इथे तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स पाहायला भेटतील. फ्लॉवर डिझाईन किंवा अशा युनिक शेपमधले असलेल्या डिझाईन्स पाहण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जर तुम्हाला हेवी कानातले आवडत नसतील तर अशा प्रकारचे लाईट वेटेड स्टड्स तुम्ही तुमच्या रेग्युलर यूज करण्यासाठी बनवून घेऊ शकता. इथे तुम्हाला भरपूर साऱ्या नवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला भेटतील. अशाच प्रकारची लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. इथे दाखवलेल्या स्टड्समध्ये तुम्ही 1 ग्रॅमपासून ही स्टड्सच्या डिझाईन्स बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.